Hello, good morning. आज बुधवार आहे आणि कालच मी संध्याकाळी इथे सासरी आलेली आणि आता आम्ही सुरुवात केलेली आहे पूजेच्या स्वयंपाकाला. म्हणजे सगळं ताजं स्वयंपाक असणार आहे नैवेद्याचं. तर आज आमच्याकडे आंबा पूजा आहे आणि त्यासाठी ना आंबा पूजेला येडम्या वगैरे पण लागतात, म्हणून येडम्या बनवायच्या आहेत. तर येडम्यांची रेसिपी आधीच्या व्लॉग्समध्ये, म्हणजे सासरचे जे माझे व्लॉग्स आहेत त्याच्यामध्ये मी शेअर केलेली आणि त्यासाठी आज डिटेलमध्ये असं एकदम सगळं दाखवत नाही आहे. आणि इथे आल्यानंतर कसं शूट करण्यासाठी असे स्टँड पण नसतात आणि नम्रता आणि दर्शन पण नाही येत ना, त्यामुळे मग काय होतं की मला मग हातात पकडूनच करावं लागतं. मग हातात पकडून मी कामं करायची आहेत तर मोबाईलमध्ये शूट करता जमणार नाही, यासाठी मग होईल तेवढं शूट केलं. तर आता इथे ना जे येडम्या बनवायचे आहेत त्याचं आतलं जे सारण आहे म्हणजे फिलिंग, ते इथे बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मैद्याचं पीठ, हिरव्या मिरचीचं पेस्ट वगैरे घालून केलेलं असतं. तर खूप छान लागतात आणि चहाबरोबर तर ना खूप स्पेशली मस्त लागतात. पूजेच्या वेळेला या येडम्या असायलाच हव्या. तर म्हणून आम्ही चौघांनी मिळून ना सगळ्यात आधी सुरुवातीला येडम्याच बनवल्या. म्हणजे एवढं काम झालं ना की मग नंतर एक एक काम जे आहे स्वयंपाकाचं ते आरामात करता येतं. येडम्या करण्यासाठी कसं एक जण फिलिंग करायला बसणार आणि एक जण मग लाटायला आहे, एक तळायला आहे, असं वेळ जातो. तर आता इथे रेश्मा तळायला उभी होती तोपर्यंत मी इथे घेतलेलं आहे नाश्त्याची तयारी करायला, कारण उपमा बनवायचा आहे. तर उपमा वगैरे मी बनवून घेतला. त्याच्यानंतर इथे रेश्मा आता येडम्या तळते. आणि आमची अपूर्वा आहे ना, ती आहे पूजा करते इकडे, कारण पूजा करणं हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी पण तेवढाच वेळ जातो. मग पूजा वगैरे करण्याचं सगळं ती बघून घेते. मग देवाऱ्यावरचे देव आहेत स्वच्छ करून पाहायचे हे सगळं. आणि इथे अंकिता बसलेली आहे लाटायला. तर जेव्हा अंकिताकडे कॅमेरा वळतो ना की तिला खूप हसायला येतं. तर आता दर्शन आहेत. दर्शन मगाशी मी म्हटलं नाही, म्हणजे कसं तो कामामध्ये त्याचे बिझी आहे ना, त्यामुळे तो मग मला शूट वगैरे करण्यासाठी हेल्प करू शकत नाही. आणि हे माझे छोटे धीर आहेत, तर ते आता कामाला चालले. चला आता मस्त उपीट आम्ही नाश्ता करतो आणि पूजेची तयारी चालू आहे. अनिल भाऊ आमचे गेलेले आहेत सगळं सामान आणायला पूजेचं, तोपर्यंत आमचा नाश्ता वगैरे होईल. मग आल्यानंतर ना स्वयंपाक करायचा आहे. तर चला मस्त आकाने तर सुरुवात केलेली आहे. <laughs> हे पहा, हा मस्त टॉप आहे आज घातलेला, तो मी काल आणलेला आहे कल्याण मार्केटमधून. कसं आहे, काहीतरी युनिक असं पॅटर्न पहिल्यांदा मी घेतलेला ना, माझ्याकडे अशातले सर्व टॉप असतात. आणि ताईने घातलाय ना तो पण तिचा नवीन आहे. हे दाखव इकडे अक्काचा टॉप बघा, नवीन नवीन. आता अंकिता पण घालणार आहे का नाही माहीत नाही. आम्ही सगळ्यांनी शॉपिंग केली आहे काल. चला आता आम्ही थोडं खाली जातोय मार्केटला आणि तिथून आल्यानंतर स्वयंपाक कंटिन्यू करायचा आहे. मी, रेश्मा आणि अंकिता, अंकिता नाही येते, अंकिता घरीच आहे. अक्का आम्ही तिघं मिळून चाललो. आपली अप्पू का आतमध्ये पूजा करते. झाली अप्पू पूजा? अरे वा, गाणी वगैरे लावून भक्तिमय अशी पूजा चाललेली आहे अप्पूची.
तर आमची कुलदेवी यल्लमा माता आहे. तुमची देवी कोणती आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर इथे ना पाहिलं तर कच्चे आंबे असतात त्याची गाडी होती, तर म्हटलं चला आपण सुद्धा घेऊन जाऊया. यासाठी मग आम्ही थांबलो आणि अजून आम्ही काही घेण्याचं असं डिसाईड केलेलं नाही आहे, कारण भावतोल पण थोडा असतो करायचा. पण छान मोठे छोटे असे मिक्स होते. त्यानंतर ना मी आणि ताई आम्ही दोघे मिळून आलेलो आहोत इथे. सब्जी मंडी जी आहे भाजीची, खूप मोठी मंडई आहे इथे आणि होलसेल मार्केट पण आहे. तर तिथे आलो. तिथून थोडं शॉपिंग केल्यानंतर लगेचच घरी आलो, कारण स्वयंपाकाचं काम होतं. तर इथे अंकिता आता मस्त एकदम किमा बॉल्स बनवत होती आणि किमा बॉल्स इथे फोडणी दिलेली आहे. तर हे सगळे पदार्थ ना कसे आम्ही बनवतो, तर त्या सगळ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्याच आहेत, म्हणजे माझ्या ब्लॉग्समध्ये आहेत. तर त्यासाठी मी आता स्पेशल असं ना पूर्ण तेवढं डिटेलमध्ये आज केलं नाही आहे. जसं की मी सांगितलं की शूट करायला कोण नाही आहे आणि स्टँड पण नाही आहे. आणि आता मी इथे घेतलेली आहे पूजेची मांडणी करण्यासाठी. तर आंबापूजा ना आमच्याकडे अक्षय तृतीया झाल्यानंतर किंवा त्या दिवशी आंबापूजा केली जाते आणि त्यावेळेला ना आपले जे पूर्वज आहेत त्यांचे फोटोज ठेवतात. तर आता सासू आणि सासरे दोघंही आमचे नाही आहेत आणि आता 5 महिने झाले सासूंचं पण माझ्या निधन झालं. तर आंबापूजेच्या याच्यामध्ये त्यांचा पण यावेळेला फोटो ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे ना 5 तांबे ठेवायचे, त्याला हळद कुंकू वगैरे वाहायचं लावायचं आणि त्यानंतर मग त्याच्यासमोर केळी वगैरे ठेवायची. अशा प्रकारे पूजा केली जाते. नंतर पूर्ण पूजेची ना मांडणी जशी आहे तुम्हाला मी दाखवेन. आणि पूजेसाठी ना मटणच बनवलं जातं, चिकन वगैरे चालत नाही. तर मटणाचं आणि किम्याचा रस्सा, किमा बनवलेला असतो ते. त्यानंतर मिरची भजी आहे, कांदा भजी आहे, पापड आहेत, हे सगळ्या वस्तू लागतात. मग त्या रीतसर जसं लागतं ना ते सगळं आम्ही इथे करून घेतलं. त्यानंतर जेव्हा नैवेद्याचं ताट काढतो ना, मग त्याच्यामध्ये उकडलेली अंडी आहेत, कांदा, लिंबू वगैरे सगळं ठेवायचं असतं. तर हे पहा अशा प्रकारे ना 2 ताट झालेले आहेत. आता 2 ताट म्हटलं तर कशासाठी, तर एक ना सासू सासरे जे आहेत माझे त्यांच्या नावाने आणि एक आहे ना आपले पूर्वज जे असतात त्यांच्या नावाने, असे 2 इथे ताट केलेले आहेत. तर तुमच्याकडेही अशा प्रकारे आंबापूजा वगैरे करण्याची पद्धत आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पूजेची मांडणी केलेली आहे आणि या पूजेमध्ये ना आंबे ठेवायचे असतात, कारण आंबा पूजा आहे तर आंब्यांशिवाय ती पूर्ण होऊ शकत नाही. आता पूजा झालेली आहे ना, 1-2 मिनिटं आम्ही सगळे बाहेर थांबू इथे, कारण असं असतं की आपण बाहेर आल्यानंतर दार पुढे केल्यानंतर आपले जे पूर्वज आहेत ते येऊन जे काय आपण प्रसाद ठेवलेला आहे, नैवेद्य ठेवला आहे ना, ते ते प्राशन करून जातात असं मान्यता आहे. त्यामुळे आता आम्ही सगळे, इवन आम्ही शिरोला पण बाहेर घेतलेलं आहे, सगळे बाहेर येणार आणि दार पुढे करणार. आता पूजा झाली आहे आणि आम्ही जेवायला बसतो.
मी घेऊन चाललेलो आहे कांदे.
अंकिता सगळं घेऊन जाते, तिला म्हटलं पटापट जेवायला वाढ, आता खूप भूक लागली आहे. येस, बघा अशी कामं लावतायत.
जेवायचं असेल तर डब चपाती घेऊन जा, नाहीतर मग जेवायला देणार नाही. चलो. तर चला, आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत आणि एकाच वेळेला ना सगळं बाहेर आणून आम्ही इथेच जेवतो. किचनमध्ये कसं सगळ्यांना एकाच वेळेला बसणं जमणार नाही, त्यामुळे बाहेरच सगळे एकत्र बसून छान वाटतं जेवायला. तर जेवणामध्ये आता काय केलेलं आहे तर स्पेशल म्हणजे आंब्याचा रस, आणि आंबा भुजीसाठी आंब्याचा रस वगैरे तर असतोच. त्यानंतर भज्या बनवलेल्या आहेत, कांदा भजी, मिरची भजी, पापड. आणि हे ना नैवेद्याचे ताट जे आहेत ना ते मुख्यतः पुरुषांनाच, म्हणजे घरात जे पुरुष आहेत त्यांना दिले जातात किंवा मग स्त्रियांनी घेतलं तरीसुद्धा चालतं. पण त्याच्यातलं जे काही आहे ना ते सगळ्यांना नैवेद्य म्हणून थोडं थोडं आधी वाढायचं आणि नंतर मग त्यांना ते ताट द्यायचं.
आपल्या पुढे बघा.
Bye bye.
भंडार.
Bye.
Bye bye.
चलो, सी you. आता आपण सगळे गावी भेटूया. हा? गावीच डायरेक्ट भेटूया सगळ्यांनी.
गावी नाही, ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये, येस. चल. आणि हा बघा, बघतोय काहीतरी नेते का, चेक करतोय, बॅग चेक करतोय आमचा. चला. एक दिवसासाठी का होईना, पण असं गेल्यानंतर ना खूप छान वाटतं, सगळे आम्ही एकत्र असतो तेव्हा. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आंबा पूजा कशी वाटली ते सुद्धा सांगा. भेटूया पुन्हा, बाय.